पार्टीचे लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांनी तालुक्यासाठी आणि शहरासाठी जी विकास कामं केली, ती विकास कामं जनतेला कळवण्यासाठी जे काय माहितीपत्रक डिजिटल या ठिकाणी लावलेले आहेत, ते डिजिटल फाडण्याचा उद्योग या ठिकाणी काय अज्ञातांनी केला आहे. मी त्या अज्ञातांचा पहिला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि एकच सांगतो की डिजिटल फाडता येतील, विकास कामं झाकता येणार नाहीत. ही जनता डोळ्यांनी बघणार आहे, तो विकास तुम्हाला कशानेही झाकता येणार नाही. या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं नगरपालिकेला सामोरं जाण्यासाठी भारतीय जनता पार्टी सज्ज आहे. जनतेनं कौल दिल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जाण्यासाठी सज्ज आहे. पण मी त्या अज्ञातकांना, ते कोण जे कोणी असतील त्यांना सांगतो की तुम्ही जनतेनं निवडून द्यायच्या अगोदर स्वतःचा पराभव हे असले कृत्य करून स्वीकारत आहे. हे जनतेला देखील कळतंय तुम्ही काय फाडा निघालाय आणि काय झाकाय निघालाय. पण या ठिकाणी मी पोलीस स्टेशनला पोलीस कायद्याच्या या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की असले जे प्रकार आहेत त्या तळाशी मुळाशी जाऊन हे जे कोण अज्ञात असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा भाजपाला प्रत्युत्तरादाखल यापेक्षा वेगळं आंदोलन छेडायला लावू नये, याची नोंद भारतीय या पोलीस खात्याने या ठिकाणी घ्यावी. या ठिकाणी या जनतेच्या वतीनं या ठिकाणी जनतेच्या सुखासाठी आमदार साहेब रोज रात्र दिवस या ठिकाणी झगडत आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी बघविनसं झालं, ते ह्या कृत्यातून या ठिकाणी निश्चित होते. मी परत एकदा त्या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.